जाणार शेती आम्हाला जाऊ द्यायची नाही. तुम्हाला काय वाटतंय?
जाऊच देणार नाही आम्ही.
किती जात तुमची शेती जाते?
आमची बारा एकर जाते.
बारा एकर जाते
होय, काळा मोडला पंधरा एकर गेली.
आणि आता बारा एकर.
बारा एकर म्हणजे आम्ही इथं नाही भूमी म्हणूनच हे होणार आहे. आम्ही काय करायचं, आम्ही काय उपयोग? आम्ही पैसे देऊन प्रत्येक पण आम्ही पासपोर्ट देतो की आम्हाला खा ही देऊन देऊ, मंत्रिपद देऊन देत की आम्ही आमदार खासदार देऊन देत, आम्ही देतो की त्यांनी पासपोर्ट हे देतील का विचार? आम्ही पण द्यायला तयार आहे की
म्हणजे तुमच्या जमिनींचा भाव करणाऱ्यांचा भाव करायला तुम्ही तयार आहे.
तयार आहे, तयार आहे, आम्ही तयार आहे.
त्यांचे काय असेल ते जमिनी तुम्ही द्यायला तयार.
देणार देणार.
पण शक्तीपीठ झाला तर विकास होईल म्हणतात.
यांचा होणार, आमचा काय होणार? आम्ही मग असं भीक मागत फिरायला पाहिजे मग कुठेतरी. काय होणार आमचं?
हा हा
आमचं काय होणार? रस्ता होणार, त्यांचे ते वाहनं फिरणार. आम्ही काय शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा हा
चार ढोरं पाळल्यात, हे केल्यात, आम्ही वैरण घालायचं कुठले घालणार?
हा.
आता आमची जमीन गेली. आमदार म्हणतात आम्ही राजीनामा देतो, खासदार म्हणतो आम्ही पुढं आहे. काय करणार आहे ती? राजीनामा त्यावेळी इलेक्शन पुरतं म्हणाले ते तो राजीनामा हे करता ते करता. काय केलं त्यांनी? शब्द दिला नुसता, शब्द दिला तो पाळा हो का? शेतकऱ्याला तुम्ही डबऱ्यात घालायचा. काळं मोडलं गेली आमची जमीन सगळी, आता आम्ही जाणार, मग आम्ही कुठं जायचं? पैसे तुम्ही देऊन आम्ही काय करायचं? आमची डुई जगणार, पोरांची कशी जगणार?
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्था गगनबावडा, संस्थापक चेअरमन विलास भिकाजी पाटील.